मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर. आज 9 सप्टेंबर, वार मंगळवार, नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये आपणास घेऊन आलो आहे मित्रांनो. तर बघून घ्या, आजचे लाईव्ह बाजार भाव या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दाजी, हे कुठली आहे जोडी?
पारडीची हो.
पारडी. दाताला?
4-6.
बघून घ्या मित्रांनो, काळ्या जांभळ्या कलरमध्ये पोटाला बांडे असलेले 4-6 दातमध्ये आहेत. काय किंमत ठेवली?
1.30.
1,30,000 रुपये सांगालेत. कामाचे पक्के?
इळभर उभाटे आणि पैसे द्यायची.
इळभर उभाट्या लावून पैसे द्या म्हणाले मित्रांनो. बघून घ्या, माऱ्या झुल्या भर घुऱ्या.
आपलं.
हा.
सगळं गॅरंटी.
बशा पड्या काही नाही की?
काही नाही, काही नाही.
हा? बघून घ्या, पाठीमागून जोड समान, थोडा उंचीत फरक आहे, चार बोटा समान रंगरूपात आहे, उंचीला थोडा फरक आहे दोन्हीमध्ये. 1,30,000 रुपये सांगालेत. बघून घ्या मित्रांनो, कामाचा मोठ्या मापाचा जोड आहे, खात्रीशीर देऊत म्हणाले. दाजी, इकडे या. सांगा मोबाईल नंबर. 95.
27.
27.
17 20 43.
17 20 चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की?
43. हो, जमून.
हा, किमतीत होतील कमी रमी?
हो, होईल.
कामाला लावून पैसे.
कामाला लावून पैसे, 4 दिवसाला.
बर, भरवशाच्या हात म्हणा. चालते, ठीक आहे. कोणतं गाव म्हणला भया? लोह्यातलेच होतं. काय किंमत ठेवली? हे छापे कसे उमटिले त्याचे काही नक्षे हात काय? नाही, हे गणपतीच्या वेळेस केलंय. हा हा. आणि कशानं उमटिले हे? छापे राहतात. दाताला जुटलेत काय? दोन्ही जुटलेत. काय किंमत ठेवली? 1.35. कोणाला काही करणार की की काय तुला सोडून बाकीच्याला मजा दाखवतात होय, हा खिल्लार तर राहते तसं, धन्याला काही करणार फक्त. आता हे काय भेवत वाटायला मागं जायचं, तुला हे मुंडकं दाखवायला गेले. काय किंमत ठेवली? 1.35. कामाला तर कोणाही चलत असेल नो घ्या. हा, नो चॅलेंज. उसाच्या गाडीला द्यायसारखे हात. बर, सांग मोबाईल नंबर सांग, मागं काय फिरणा बायाच्या तसं धरला तर जातो मागं. हा, 937057 1127. बघून घ्या, मोठ्या मापामध्ये खिलार आहे मित्रांनो. किती? 1,35,000 मला काय? 1.35. किंमत बरी सांगता ह्याला, किमती राहणार तेवढ्या, मात्र ते मारायचं घेऊ. हो, 4 टन वाले नेतील की. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या, आता मारायचं विचारायचंच काम नाही होय, हा. <laughs> बट्टा काही नाही की? बरं, देशील जमून गिरायक आल्यावर कमी रमी होतील की? चाल, सगळ्यालाच घेतो, त्याला काय होय. बाजार बघून घ्या मित्रांनो, या गोऱ्याचा सौदा चालू आहे.
द्यायचं नाही, घ्यायचं नाही याच्यामध्ये. मला माहित आहे, तुमची गॅरंटी आहे म्हणून म्हणलं. आठ दात बघ, हे लेकरासारखे दात आहेत, ते दात लावले नाही काय कवळे वासरे.
हो, हर फोटो काढ सर, फोटो काढ त्याला इकडे. काय फोटो घेऊन जा काय.
एक एक.
याच्या धारावर महादेव दोन गोष्टीमध्ये.
द्यायचं एक बी द्यायचं.
हा.
बघून घ्या मित्रांनो, फुल पब्लिक सौदा व्हायला सकाळी सकाळी लोह्या बाजारामध्ये.
काय करा मग सकाळी सकाळी. हा,
हा. कसे मागितले?
60ला 60ला देतो म्हणला. ते 52ला मागायला, 52ला 52ला.
बर, होईल होईल काय सौदा?
हा, द्यायचं तुम्ही समजा तर धारा महादेव.
घे.
हा, द्यायचं म्हणलं तर द्यायचं, नाव काढायचं.
कोणला द्या बा, मलाच काय कोणला द्या, तसं काय नाही.
हा,
मला तुम्हाला जरा जास्त पैशाला दुसऱ्याला द्या.
आता का बळजबरी नाही तसं का बळजबरी. हा, तसं का बळजबरी आहे काय?
द्या तुमचा नंबर द्यायचा असला तर द्या.
हो का बळजबरी नाही आपल्या गावात.
हा, नंबर ज्यावेळेस यायचा घ्या द्या.
वगैरे केलं का तुम्ही सांगा.
कुठले होते?
शेलाळी, कंधार तालुका, जिल्हा नांदेड.
शेलाळीवाले गोरे ठेवतात सगळे सगळे.
हा, एक नंबर गोरे ठेवतात.
हा, नंबर एक, नंबर एक. महागालेले कुठले होते?
शल्लाळी शल्लाळी.
महागालेले.
मागवायला कुठले?
मागुलाले कुठले हो?
हा, मागू लागलेले कुठे? देगाव देगाव.
देगाव. देव नायगाव, देगाव पूर्णामधून.
हा, पूर्ण
बरं बरं.
येतो म्हणा एकदा तुमच्या मनावर. हे असं पण ह्याच नाही आमचा. तुम्ही येऊ का महागासारखा नका.
हा.
हा, मी मग काय मग तुम्ही काय म्हणा.
एवढे माणसं बघायला तुम्ही काही म्हणणार हव्या.
मला 59ला म्हणलो, त्याने 51ला म्हणे. कसं करा, कसं काय तुमच्या भोरी बोलणार ते नाही राहिले, मी राहिलो तुमच्या मनावर देतो. तुम्ही कुठले हाव की तुमच्याच मनावर एक भाई म्हणावर जाऊ जाऊ.
51 500ला दे.
आता तुम्ही बाबा पाशाला पुढे लावल्या याचा तसं फटकून थेट मनावर म्हणलं, मग काही म्हणलं जमतंय का असं?
हाय तर काय मनावर म्हणाला की. हो, त्या बोला किती वाढवायला हवा?
जमतंय. मला 500 कमी द्या, 500 म्हणलं काय 1000 कमी द्या, जाऊ द्या. दोन कमी 60ला देतो, जाऊ द्या.
तू 55ला देतोस, मग आता तर घ्यावा लागेल की.
हा,
होय.
55चे करावं का काय? हर हर महादेव ए मामा. हा.
कोणीतरी करा 55ला देणं घेणं करा.
ए 55 जा.
ते नाही ऐकव, ते नाही ऐकव.
दे आता ऐका जोडा.
जाऊ द्या, हाय महादेव त्याला 55 जाऊ द्या तुम्ही.
हा द्या,
आता नका
जाऊ दे, जाऊ नका.
द्या.
बोललो बळजबरी नाही
दुसरा हा इकडे पाहिजे घे पाहिजे.
जाऊ दे आता, 10 गिरायक घ्यायला, 10 गिरायक घ्यायला.
हॅलो.
हा दे बया ना दे मग जाऊ दे.
काय, बळजबरी
देऊ टाक, देऊ टाक, देऊ टाक.
हो, काय म्हणजे
आता आम्ही आहे सांगलो त्याला.
हा, उगा आता म्हणलं
आणि आता गडबड
आम्हाला काय माहिती?
काय मग
नाही ना, मी जबान का लोक
हो का?
एकट्या माणसाच्या
आम्ही काय म्हणलो मामा?
एवढे माणसं जबान काढला त्याने कुठले
ना कचरा
हा.
आहे की म्हणजे मला.
राहतोय.
हा, याने कुठले आहे की
उगा द्या म्हणलं आता काय द्या
हा, ओला कचरा राहतोय खाली.
तुम्ही पाहा, तुमच्या ओळखीचे होय काय?
बघा.
त्यांच्या ओळखीचे धरा, न्या तुमच्या धरा.
काय रे वारी उचलताना करताना फाडते ते ना
हा उगाच भाव कुणाचं काय?
आता काही बोल
कामाला चाललेत काय?
नाही नाही नाही, कामाला नाही.
हा
गोरे चल ना तू आता आताच पेटवायचे.
कोळपाय गिळपाय काय होत?
हा,
ए काय झालं?
मी तुम्हाला करतो फोन कर सौद्यात. हो
उगा आता तुम्ही ते नाही हे करून आम्ही मध्ये मग केलं काय त्याच्यात?
हा, पडल्यानं
आता फटकून
तुम्ही तर एकदा हा गोर कोणता हे चांगला आहे ते बी आहे.
कुठे गट ना दादा वासर.
कर कर 52 लाख कर बोले ठोक.
बावनला कसं भेटतात? जाऊ दे, तुझ्याच मनावर हाय हाय महादेव बावनला दिले, जाऊ दे, लाभू दे तुला तर जाऊ दे, नाव घ्यायचे जाऊ दे.
52,000ला इकले. बघून घ्या मित्रांनो, गोरे शेलाडीचे होत. घेणारे कोणतं देगाव म्हणला का?
दे गाव, दे गाव पूर्ण पैसे.
बर चालतं. कामाची काही गॅरंटी नाही का?
नाही, नाही, काम नाही, नाही, आम्ही लावलं उघडला बा. तुला फसवून ये. हा लावला पण लावलं म्हणतो. हो हो.
म्हातार खरं बोलते हो काय.
नाही नाही, आपला लबाड बोलून काय पदार्थ पडा.
जोडी रमणा तांडा काळ्या चंद्र्या कलर मध्ये आहेत मित्रांनो, बघून घ्या. दाताला अवदत हात आहे. काय किंमत ठेवली? खाली 95,000. बघून घ्या मित्रांनो, 95,000 सांगाले तर. समान उंचीच सारखं रंगरूप असलेले जनावर हात आहे. हा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की? काही नाही. चालते. चमटायचे राहिलेत काय? चमटायचे राहिले, चमटिलेत, चमटिलेत काय? कामाला कोण्या कोण्या धरलेत?
अहो सगळं
सगळ्या कामाला धरलेत समजा. सांग मोबाईल नंबर.
90 49 29 18 35.
90 49 29 18 35. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बटा काही नाही ना? सगळी गॅरंटी राहील. चालते मित्रांनो, शेतकऱ्याचे आहेत ना? चाल. कोणतं गाव म्हणला?
येऊ ना रमना तांडा.
रामनाथ तांडा. चालते. घ्या मित्रांनो, लोहा बाजारमध्ये हरण्या पिवळ्या कलरमध्ये जोड आहे चांगल्या मापाचा. मामा काय सांगाले?
आपल्या होते दोन.
1.70 सांगाल्या. थोडी किंमत जास्त व्हायला काय? गोरे हात चांगले आहे, मापा खात जनावर.
1.60 सांगू चला.
बरं बरं. एक पिवळा एक हरण्या कलर मध्ये आहे. तिकडे घ्या. आदाताला आदत कामाला झोपलेत. बरं. कशा कशाला लावलेत मामा?
सगळे पेरणी केली.
हा मामा, दोन्ही जातीवर एका नाही तर कोणी अलग अलग गिरायक आलं तर फोडू नाही देता.
हो, आलं झालं.
या अलीकडे काय सांगाले? आणि त्याचे 80. बर बर. एक पिवळा एक हरण्या कलर मध्ये हा 1,60,000 किंमत सांगितली. मग कोणा गावचे होतं?
रामाची वाडी.
वडाभर पुढे.
तू बस लवकर, तुला कोण येतात ना, तू जोर लावून देतो कोणा बस.
समान उंचीमध्ये हात मित्रांनो, बघून घ्या.
काय घे नको मला बाया ना घेतो.
आणा इकडे आणा.
हा नको मला घेतो बरीक नाही. ढोर तिथंच तुटते, काय तुटायचे ते जुगुडमध्ये ढोर तुटणार.
जोडीमध्ये 1 लाख.
मन बसणार एका ढोरावर.
मामा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
नाही नाही, काहीच नाही.
मोबाईल नंबर सांगा.
8999.
8999.
41 27 18.
41 27 चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देता की कमी रमी करून?
18.
फुलईवाडी.
हा.
दाताला?
चार चार.
चार चार. किती हात जोड्या? एकच आहे. काय किंमत ठेवली?
2.5.
2.5. चार चार दातमध्ये हात मित्रांनो. 2,05,000 सांगाले. मापक जरा उंचीमध्ये जरा हे आहे का लहान मोठा?
थोडा 20 रुपये.
20-19 फरक आहे, बघून घ्या उंचीमध्ये. त्या काय दिली वाटा नाही. कामाचे पक्के?
हा, कामाचे.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या?
हो.
हा.
बघा बघा, आता काय काय.
बारा बट्टा काही नाही की?
काहीच वाटा नाही.
ते किमतीत कमी रमी?
हा, तेवढंच जमून आले.
कामाला उभं राहून?
उभं राहून.
हा, वडा इकडे. बघून घ्या, तांबड्या कलरमध्ये आहेत मित्रांनो.
ये रे राजे.
समान रंगरूप भाशिंग वगैरे सारखं असलेले जनावर हात, बघून घ्या. पाया घ्यायला वडा पुढे.
ये रे.
ते बाजूचे कोणाचे होत? तुमचे होते. तुमचा सांगा मोबाईल नंबर.
8624.
8624.
00.
00.
1802.
1802. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की?
हो हो.